वपू म्हणतात, निर्णय चुकीचा आहे की योग्य आहे हे काळावर मोजायचं की बुद्धीवर? तुम्हाला बुद्धीच नसेल तर पेपर सोडवायला संपूर्ण 3 तास नव्हे तर अख्खा दिवस दिला तरी काय उपयोग? आपण सगळ्या गोष्टी वापरायला शिकतो, फक्त वेळ वापरायला शिकत नाही. वेळ पुरत नसला की तो आपला सर्वात जवळचा मित्र बनतो. मध्ये लुडबुड करत नाही, आपण त्याला वापरतो. मग तो स्वतःचं अस्तित्वही प्रकट करत नाही. पण वेळ जेव्हा उरतो तेव्हा त्याच्यासारखा दुसरा वैरी नाही. तो तुम्हाला उद्ध्वस्त करतो. असे मोकळे क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. ते क्षण मोकळे म्हणायचे, पण ते क्षण भकास असतात. संधी हा प्रकार वाऱ्यासारखा म्हणजे कसा? तर दोन मित्र गप्पा मारीत बसलेले होते. तेवढ्यात दार वाजल्याने एकाला भास झाला. तो म्हणाला, मला 2 वेळा दार वाजल्याचा भास झाला. त्याचा मित्र म्हणाला, 2 वेळा भास झाला मग ती संधी नसेल. प्रश्नांपासून नेहमीच पळता येत नाही. कधी ना कधी ते पळणाऱ्यालाही गाठतातच. पळवाटा मुक्कामाला पोचवत नाही, मुक्कामाला पोचवतात ते सरळ रस्तेच. सगळे कागद सारखेच. त्याला अहंकार चिकटला की त्याचे सर्टिफिकेट होते.